हॅलो एव्हरीवन, ते नेहमीप्रमाणे छान असे उखाणे घेऊन आले. पण हां, हे उखाणे ना संक्रांतीसाठी आहे. चला, नवीन वर्ष चालू होणार आहे आणि संक्रांत पहिला सण येणार आहे. तर चला, आज माझ्यापासूनच सुरुवात करूया नेहमीप्रमाणे. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, संतोषरावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचे गुपित, संतोषरावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचे गुपित. तर आता संक्रांत आली आहे, हळदी कुंकूची लगबग चालू आहे, प्लॅनिंग मस्त मस्त चालू असतील सगळ्या महिलांचं, काय वाण द्यायचं यावर्षी, काय आपल्याला करायचे नियोजन. तर तुमचं पण प्लॅनिंग चालू असेल ना, तर हां, माझ्या घरी पण असतंच हळदी कुंकू, तर माझं देखील तुमच्यासारखंच प्लॅनिंग चालू झालेलं आहे. तर नेक्स्ट आपण उखाणे एन्जॉय करूया. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, रावांचे प्रेम लाख रुपये तोळा, रावांचे प्रेम लाख रुपये तोळा. छान असं उ उखाणा घेऊन सुंदर सुरुवात केलेली आहे. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. तर संक्रांतीमध्ये तिळगुळाला खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे हे छान छान गोड असे उखाणे. तिळाचा लाडूसोबत देते काटेरी हलवा, तिळाच्या लाडूसोबत देते काटेरी हलवा, रावांचे नाव घेते त्यांना लवकर बोलवा, रावांचे नाव घेते त्यांना लवकर बोलवा. पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत, पैशांच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. खूप छान उखाणा. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवते आकाशात, संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवते आकाशात, रावांचे नाव घेते सगळे बसले प्रकाशात, रावांचे नाव घेते सगळे बसले प्रकाशात. खूप छान गोड असा उखाणा. जसा तिळगुळ गोड असतो तसाच उखाणा पण गोडच आहे. तिळगुळाच्या देवी घेवीने नात्यात वाटते गोडी, तिळगुळाच्या देवी घेवीने नात्यात वाटते गोडी, रावांची आणि माझी अखंड राहो जोडी, रावांची आणि माझी अखंड राहो जोडी. सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडतोय धूळ, सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडतो धूळ, रावांचे नाव घेऊन संक्रांतीला वाटते तिळगुळ, रावांचे नाव घेऊन संक्रांतीला वाटते तिळगुळ. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रावांचे नाव घेते संक्रांतीला खास, रावांचे नाव घेते संक्रांतीला खास. एन्जॉय करताय ना उखाणे?
एन्जॉय करत असाल तर लाईक होऊन जाऊ दे. नंतरचा उखाणा असा आहे, सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा. सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा. मान सुहासनीचा आणि रावांचा जोडा राहो साता जन्मांचा. मान सुहासनीचा आणि रा रावांचा जोडा राहो साता जन्मांचा. खूप छान गोड असा उखाणा आहे. संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण, संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण. रावांमुळे मिळायला मला सौभाग्याचा मान, रावांमुळे मिळायला मला सौभाग्याचा मान. माझ्या संसाराला नजर लागो कुणाची, माझ्या संसाराला नजर लागो कुणाची. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. आणि हां, उखाणे छान वाटले ना तर कमेंट करून नक्की सांगा. मी नेक्स्ट तुमच्यासाठी अजून छान छान उखाणे घेऊन येईल. जर आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण. रावांचं नाव घेते संक्रांतीचे कारण, रावांचे नाव घेते संक्रांतीचे कारण. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. रावांचे प्रेम हेच माझ्या सुखाचे गुपित, रावांचे प्रेम हेच माझ्या सुखाचे गुपित. मस्त असं गोड उखाणा आहे की नाही. निसर्ग निर्मितीच्या दिवशी सूर्यनारायण झाले माळी, निसर्ग निर्मितीच्या दिवशी सूर्यनारायण झाले माळी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी. सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौसी, सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीचा सण आहे आज, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीचा सण आहे आज. तिलासारखा स्नेह गुळासारखी गोडी, तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. रावांचे नाव घेते सुखी असावी जोडी, रावांचे नाव घेते सुखी असावी जोडी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. संतोषरावांशी लग्न झाले वर्ष झाले सोळा, संतोषरावांशी लग्न झाले वर्ष झाले सोळा. हा उखाणा माझ्यासाठी, कारण माझ्या लग्नाला पण सोळा वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्यासाठी हा खास उखाणा. संक्रांतीच्या सणाला सुगड्याचं मान, संक्रांतीच्या सणाला सुगड्याचे मान. रावांच्या नावावर देते हळदी कुंकाच्या कुंकाचंच वाण, रावांच्या नावावर देते हळदी कुंकाच्या कुंकाचंच वाण. सात समुद्राच्या पलीकडे चाले राधाकृष्णाचा खेळ, सात समुद्राच्या पलीकडे चाले राधाकृष्णाचा खेळ. रावांचं नाव घ्यायला झाली संध्याकाळची वेळ, रावांचं नाव घ्यायला झाली संध्याकाळची वेळ.
गोड असा उखाण्यानंतर मस्त असा अजून एक उखाणा. संसाररूपी करंजीत प्रेमरूपी सारण, संसाररूपी करंजीत प्रेमरूपी सारण, रावांचे नाव घेते आज आहे संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण, रावांचे नाव घेते आज आहे संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण. Thanks for watching video. Video आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक कमेंट नक्की करा. चला तर मग बाय बाय.